जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज जायचं आहे भाचीच्या लग्नाला आणि तुम्हाला माहीतच असेल किल्लारी हे गाव ज्या ठिकाणी भूकंप झाला होता. लातूर शहराचं नाव किल्लारी या गावाने प्रसिद्ध आहे, कारण किल्लारी या गावामध्ये खूप मोठा भूकंप झाला होता. त्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. आज आहे भाचीचं लग्न, तर आई रेडी झाली आहे आणि आज आम्ही सगळे मिळून जाणार आहोत. आई आणि मी तर आहेच, पण अजून कोण कोण आहे बघूया, कोण कोण आहे सोबत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कशाने जाणार आहोत ते पण एक सिक्रेटच आहे. चला तर बघूयात कोण आहे सोबत आणि कशाने जायचं आपल्याला. सध्या आई आणि मी दोघं आहे ऑटोमध्ये आणि पुढे अजून दोन जण येणार आहेत, बघूयात कोण आहे ते. हां, हे बघा आमच्या आंटी आणि दीदी दोघी पण उभे आहेत. चला आता आम्ही सगळे बसलेलो आहे एकाच ऑटोमध्ये, चार जण. ह्या आमच्या आंटी म्हणजेच काकी आणि दीदी आणि आई आणि मी, आणि पुढे अजून दोघं जण भेटणार आहेत आणि आम्ही दुसऱ्या गाडीत जाणार आहे. बघूया कोण आहेत ते दोन जण, बघूयात एक थोडा. आणि ही बघा आपली गाडी उभी आहे आणि सगळे आता बसणार आहेत. तर आता आम्ही आलो आहे फोर व्हीलर मध्ये. आवरा पाठीमागे बसले आहेत चौघे लग्नाला जाण्यासाठी, मस्तपैकी बसलेत सगळे, सगळे एकदम रेडी आहेत. आम्ही पण रेडी आहोत, आहे का नाही? रेडी आहेत का?
रेडी.
<laughs> चला तर भेटूयात लग्नाच्या ठिकाणी. आता आपण पोहोचलो आहे ना लांबजना पार्टी.
आहे, लांब जाण्याचं आहे. हा, लांब.
आणि आता आपण पोहोचलो आहे किल्लारी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि लग्नसुद्धा याच ठिकाणी आहे. आणि बघूयात कुठे आहे मंगल कार्यालय. हे बघा सगळे उतरले, मंगल कार्यालय आम्हाला भेटलं.
आणि गाडीतून उतरल्या उतरल्या हे आम्हाला दिसले श्री नीलकंठेश्वर मंदिर. चला तर दर्शन घेऊयात सगळे मिळून. मामा पण भेटले, हे पुढे चालले आहेत ते मामा आहेत आमचे, मामी पण आहेत सोबत. चला तर सगळे मिळून दर्शन घेऊयात. आम्ही सर्वांनी नीलकंठेश्वर महादेव मंदिरामध्ये पूजा केली. खूप छान अशी पूजा झाली, कारण गर्दी नव्हती, त्याच्यामुळे खूप छान मस्तपैकी पूजा केली सगळ्यांनी. नंतर आम्ही सर्वजण आलोत खंडोबा मंदिरामध्ये. बाजूलाच होतं खंडोबा मंदिरसुद्धा. या किल्लारी गावामध्ये खूप छान अशी मंदिरं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला राहवलंच नाही, त्याच्यामुळे आम्ही सगळेच दर्शनासाठी निघालो. येळकोट येळकोट सदानंदाचा. सर्व मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो मंडपामध्ये, ज्या ठिकाणी लग्न होतं. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे आहेत माझे मावस भाऊ डाव्या बाजूला, आणि उजव्या बाजूला जे खुर्चीमध्ये बसलेले आहेत ते आहेत पाहुणे, त्यांना आहेर करताना. आणि हा आहे लग्नाचा मंडप, ज्या ठिकाणी लग्न आहे तो लग्नाचा मंडप आहे आणि सगळेजण आलेले आहेत आणि लग्नाची वेळ सुद्धा झालेली आहे.
बोललो का? आणि लग्न झाल्यानंतर आम्ही बसलो पहिल्याच पंक्तीत जेवायला पाहुण्यांसोबत. पहिली पंगत ही पुरुषांची बसलेली आहे आणि माझ्यासोबत बसलेले आहेत पाहुणे मंडळी आणि ह्या साईडला बसलेले आहेत मामा, काका. या आणि या ठिकाणी उभा आहे आपला सगळा ग्रुप आणि इकडे आहेत माझ्या मावस भावाच्या दोन्ही मुली आणि या साईडला उजव्या साईडला आहेत दोन्ही वहिनी साहेब, ह्या दोन्ही, आणि डाव्या साईडला एकदम कोपऱ्यात आहेत त्या मामी आहेत. आणि आता या ठिकाणी नवरदेवाची आई आणि तिकडचे जे काही आले आहेत नवरदेवाचे जे काही पाहुणे मंडळी आहेत ते बसणार आहेत आता जेवण्यासाठी आणि ती ही तयारी चालू आहे. ही आहे माझी मावस बहीण. आणि आता सर्व मुलाकडचे जे नातेवाईक आहेत, प्रमुख पाहुणे, ते सगळे बसलेले आहेत जेवायला. आणि आता आम्ही सर्वजण चाललो आहे स्टेजवरती नवरा नवरीला शुभेच्छा देण्यासाठी. आणि हे आहे रुखवत. ज्या काही वस्तू आपण मुलीला देतो त्या सर्व गोष्टी आहेत या.
आणि आता वरती आहेत मामा मामी आणि आमचे मावस भाऊ. आणि या आहेत माझ्या मावशी नवरा नवरीला आशीर्वाद देताना. आणि आमच्या आई आणि आमचा ग्रुप सगळेच एकदा परत परत एकदा स्टेजवरती फोटो काढण्यासाठी. आणि आता सगळे निघायच्या तयारीमध्ये आहेत. मामा आणि मामी दोघं पण निघालेत टू व्हीलरवरती आणि आई त्यांना बाय बाय करते. आणि आपण पण निघूयात लगेच. गाडी आलेली आहे, आपण पण निघतो. आणि आता मी पण बसतो गाडीमध्ये. आणि बघू शकता मित्रांनो, हे आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि आपला व्हिडिओ हा इकडे संपवूयात. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.